भाषण सादर करीत आहे. प्रत्येक स्त्रीच्या ओठातील पहिला शब्द म्हणजे सावित्रीबाई फुले आणि पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले. एवढं बोलून मी माझ्या भाषणास सुरुवात करीत आहे. सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आपण इथे शिकत आहोत. आता सावित्रीबाई फुले यांनी खूप कष्ट आपल्यासाठी केले. त्यांनी ते चरणासारख्या झिजल्या, आपल्यासाठी त्या चरणासारख्या झिजल्या. आणि आता प्रत्येक स्त्री वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. पायलट पासून ते कंडक्टर पर्यंत, पायलट पासून ते कंडक्टर पर्यंत प्रत्येक स्त्री हे सर्व कामे सांभाळत आहे. आता ह्या स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून भिडत आहेत आणि ही सर्व कामे स्त्रिया करत आहेत आणि ही सर्व कामे स्त्रिया करत आहेत. अरे, त्यांनी किती आपल्यासाठी कष्ट केलं. आपण थोडं तरी काहीतरी केलं पाहिजे, आपण भविष्यात काहीतरी केलं पाहिजे, हे त्यांनी सांगितलं आहे. आता वेगवेगळे काहीतरी आपल्याला होत आहे. मग इथं सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल मला माझे मनोगत ओव्यात सादर करावे वाटते. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, मुलींसाठी शिक्षणाचा पाया तू रचला, मुलींसाठी शिक्षणाचा पाया तू रचला. दुसरी ओवी गाईली तुझ्या मोठ्या धैर्याला, दुसरी ओवी गाईली तुझ्या मोठ्या धैर्याला, अशिक्षित असूनही मुलींसाठी शिकली, अशिक्षित असूनही मुलींसाठी शिकली. एवढे बोलून मी सावित्रीबाई फुले यांना वंदन करून माझ्या भाषणास पूर्णविराम लावते. धन्यवाद.